नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. 25 तारखेला मसाजोग येथील ग्रामस्थांनी आणि सर्व देशमुख कुटुंबियांनी अन्नत्याग सत्याग्रह सुरू केला होता आणि तो मी परवा म्हणाल्याप्रमाणे 26 तारखेला संध्याकाळी त्यांनी तो अन्नत्याग सत्याग्रह मागे घेतला. त्यांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्यातील एक जी प्रमुख मागणी होती की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचा खटला लढवण्यासाठी विशेष वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नेमणूक करा आणि काल शासनानं उज्ज्वल निकम यांची नेमणूक करण्याचा आदेश पण जारी केला. आज सीआयडीनं स्वर्गीय संतोष देशमुख हत्याकांडा प्रकरणी मकोका न्यायालयाला 1400 पानापेक्षा जास्त पानांचं आरोपपत्र 9 आरोपींच्या विरोधात दाखल केलं आहे. पोलिसांची ही बऱ्यापैकी कामगिरी म्हणावं लागेल, कारण घटना घडल्यानंतर 90 दिवसाच्या आत त्यांनी आरोपपत्र दाखल केलं आहे. त्यामुळं आरोपपत्र दाखल करण्यास विलंब होण्याचा जो फायदा आरोपींना मिळतो तो आता आरोपींना फायदा मिळणार नाही. एकंदरीत पाहता या प्रकरणात आता हे प्रकरण फास्ट ट्रॅक चालवण्यासाठी सरकारनं हे 1-2 दिवसात पावलं उचलावी लागतील. अन्नत्याग सत्याग्रह मागं घेताना 10 दिवसाचा परत ग्रामस्थांनी अल्टिमेटम दिला आहे आणि त्यांचं मागणी आहे फरार कृष्णा आंधळेला ताबडतोब अटक करा आणि आमच्या ज्या काही उर्वरित मागण्या आहेत त्या ती पूर्ण करा. एकंदरीत पाहता हे प्रकरण पूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे आणि त्यामुळं आता हे प्रकरण फास्ट ट्रॅकमध्ये न्यायालयात चालवलं जातंय की नाही याकडे आता लोकांचं लक्ष लागून राहणार आहे. गणेश मूर्तिकार आणि विविध देवदेवतां मूर्ती करणाऱ्या मूर्तिकारांनी आज धाराशिव जिल्ह्याचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर, आमदार कैलास घाडगे पाटील यांना पीओपी बंदीच्या संदर्भात, बंदी उठवा या संदर्भात निवेदन दिलं. आमदारांनी आणि खासदारांनी राज्याच्या प्रदूषण नियंत्रण मंत्री श्रीमती मुंडे यांना यांच्या मागणी तातडीनं लक्ष द्या अशा आशयाचं पत्र पण दिलं. तिकडं मूर्तिकार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्वतःच पंकजा या खात्याच्या मंत्री असलेल्या पंकजा मुंडेंना पण पत्र दिलं आहे. या मूर्तिकार संघटनेनं मुंबई उच्च न्यायालयात एक याचिका दाखल केली असून त्या याचिकेवर येत्या 20 मार्चला सुनावणी होणार आहे आणि त्या सुनावणीकडे त्या मूर्तिकारांचं लक्ष असणार आहे. आणि <clears throat> POP मूर्तीवरील बंदी मागेच घ्या अशी त्यांची आग्रहाची मागणी आहे. बघूया आता पुढं काय होतंय. परवा स्वारगेट बसस्थानकात भल्या पहाटे एका 26 वर्षाच्या युवतीवर बसमध्ये, तीही बस स्वारगेट आगारात उभी असलेल्या त्या बसमध्ये अत्याचार झाला. त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात याचे पडसाद उमटले. मग या मुलीनं दुसऱ्या दिवशी फिर्याद दिल्यामुळं तपासाला थोडा उशीर झाला असं पोलिसांचं म्हणणं जरी असलं तरी हा जो कोणी गाडे नामक आरोपी आहे तो अट्टल गुन्हेगार आहे, त्याचे राजकीय नेत्यांशी लागेबांधे आहे आणि त्यामुळं त्याच्यात या तपासात दुर्लक्ष होतंय की काय असं विरोधकांचं म्हणणं आहे. हा प्रकार घडल्यानंतर ST महामंडळाच्या बसस्थानक आणि आगारातील त्यांची खाजगी सुरक्षा व्यवस्था याचं तर फार वाबाडीच निघाले आहे. आणि स्वारगेट बसस्थानकापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या पोलीस स्टेशनला आपण याचं काहीच कशी माहिती मिळाली नाही किंवा तिथं कोणी गस्तीवर जातंय की नाही हाही प्रश्न पडलाय. तसं पुणे शहरातील स्वारगेट हे बसस्थानक रहदारीचं आहे. तिथं 24 तास सतत बसची ये जा चालू असते, प्रवाशाची चढ उतार चालू असते आणि अशा या अतिगर्दीच्या बसस्थानकात असा प्रकार घडला कसा याबाबत उलटसुलट चर्चा सुरू आहे. एकूण पाहता महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्था बिघडली आहे की काय इथपर्यंत लोक टीका करत आहेत. त्यामुळं आता गृहमंत्री तथा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यात जातीनं लक्ष घालणं गरजेचं आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.